नमस्कार. आज मुंबई इथं समस्त महाराष्ट्रातून मराठा बांधव जमा झालेला आहे. हा मराठा समाज आपल्याला गरज आहे म्हणून आलेला आहे. कोणीही आपल्या मजेसाठी किंवा फिरण्यासाठी आलेला नसून आपल्या पुढच्या पिढीच्या भवितव्यासाठी इथं आम्ही जमा झालेलो आहे. आम्ही अदाबाई सरकारला भीक मागत नाही, आमच्या हिश्श्याचं आरक्षण आम्ही मागतोय. आमच्या पिढ्या इथं मागच्या खराब झाल्या, परंतु आमच्या पुढच्या पिढ्यांना आरक्षण म्हणून कुठेतरी सरकारी नोकऱ्या मिळाव्या, शिक्षणामध्ये सवलत मिळावी म्हणून आज आम्ही इथं जमलेलो आहोत. परंतु सरकारनं हॉटेल बंद केली, शौचालय बंद केली, अशा प्रकारे आंदोलकांना छळण्याचं, त्रास देण्याचं काम हे सरकार करत आहे. परंतु इथं पनवेल असू द्या, कामोठे असू द्या, मुंबई असू द्या, नवी मुंबई असू द्या, यासारखे जे कार्यकर्ते आहेत ते घरोघरी जाऊन भाकरी गोळा करत आहेत, वर्गणी गोळा करत आहेत. काल रात्री 20,000 रेनकोट या मराठा बांधवांनी इथं वाटलेले आहेत. म्हणजे ग्रामीण भागातून जे मराठे येऊन इथं लढतायत, आरक्षणासाठी झटतायत, ते भिजू नयेत म्हणून 20,000 रेनकोट इथं वाटण्याचं काम या मराठा बांधवांनी केलेलं आहे. त्या मराठा बांधवाचे खरोखर मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर आज फेसबुकला बघितलं, बरेच आमचे ओबीसी प्रवर्गातून येणारे मित्र, अगदी आमचे रामभाऊ माळे असतील, ज्ञानेश्वर डाके असतील, यांनी सुद्धा पोस्ट करून सांगितलेलं आहे या गरजवंत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यावं. म्हणजे ओबीसीचा आम्हाला विरोध नाही, SC ST वाल्यांचा आम्हाला विरोध नाही, परंतु हे सरकार का विरोध करतंय याचा जाब जनतेने या सरकारला विचारला पाहिजे. आणि या सरकारने याचं भान राखून येत्या काही दिवसामध्ये आरक्षण देण्याचं काम या मराठ्यांना केलं पाहिजे. नसेल तर तुम्ही आमचा अंत बघताय, परंतु तुमचा अंत लावण्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही, एवढं ठणकून या निमित्तानं आम्ही सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मराठा, एक मराठा.